जय maharashtra शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे IMP agree न्यूजमध्ये. यामध्ये आज आपण पाहणार आहोत पोकरा 2 मध्ये काय अपडेट आलेले आहे याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ग्राम कृषी संजीवनी विकास दर्शिका, ग्राम विकास माहितीपत्रक, नकाशे, लाभार्थ्यांची यादी याविषयी नवीन अपडेट, नवीन टॅब पोकरा 2 मध्ये आलेला आहे. ते कसं पाहायचं, कुठे जाऊन पाहायचं याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याविषयी अधिक माहिती जर आपणास हवी असेल तर आपण आपल्या भागातील कृषी विभागाशी संपर्क साधू शकता किंवा या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला याविषयी अधिक माहिती मिळेल. तर बघूया शेतकरी बंधूंनो काय अपडेट आलेलं आहे ते. शेतकरी बंधूंनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, PCवरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्यात mahapokra.gov.in type करायचं आहे. mahapokra.gov.in type केल्यानंतर अशी एक वेबसाईट दिसेल, mahapokra.gov.in, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प, कृषी विभाग, maharashtra शासन ही वेबसाईट ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता gov.in आलेला आहे, म्हणजे ही गव्हर्नमेंटची ॲथोराइज वेबसाईट आहे. आज आपण पाहणार आहोत की नवीन काय अपडेट आलेले आहे. त्यासाठी तुम्हाला पोकरा ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर नवीन टॅब ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता मॅप हा एक नवीन टॅब आलेला आहे. यावरती क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ग्राम कृषी संजीवनी विकास दर्शिका हा एक नवीन टॅब ओपन झालेला आहे. यामध्ये गाव माहितीपत्रक, नकाशे, लाभार्थ्यांची यादी ही संपूर्ण या टॅबद्वारे तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता की ज्या जिल्ह्यांची निवड पोकरा 2 मध्ये झालेली आहे संपूर्ण जिल्ह्यांची इथे नावे आलेली आहे. यामध्ये तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे, तालुक्यानंतर गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही डाउनलोड व्हिलेज बेस मॅप करू शकता. या पद्धतीचा तो मॅप तुमचा व्हिलेज बेस शो होईल. याचबरोबर तुम्ही डाउनलोड व्हिलेज LUC map आणि WTP map हे पण करू शकता. आणि समोर यानंतर जसे इथे लाभार्थ्यांची यादी वगैरे कुठून डाउनलोड करायची याविषयी आणखी अपडेट येतच राहील. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय maharashtra.